हे बघा मित्रांनो, पाऊस पडला होता आमच्याकडे, खूप पाऊस झालेला आहे. कसा रस्ता झालेला आहे बघा. हे बघा, हिरवा हिरवा निसर्गासारखं पावसाने हिरवा रान झालेलं आहे मित्रांनो, बघा. बोला मित्रांनो, काय चाललं काय सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कसा रस्ता खराब झालेला आहे, चालायची भीती वाटते मित्रांनो. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बघा कसा रस्ता खराब झालेला आहे मित्रांनो. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, झाली चहा पाणी? काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी. हे बघा कसा रस्ता खराब झाला आमचा इकडे. काय दुधान ते चालवलं आणि हे चालवलं ते गोमतीर माईसाठी. बोला मित्रांनो, काय चाललं? सपोर्ट करा. बोला, लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आमच्याकडे खूप पाऊस झाला मित्रांनो आणि मस्त हिरवं हिरवं गवत आलेलं आहे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही.
चहा पाणी झाली का मित्रांनो? लाईक करा सर्वांनी. हे बघा कसं हिरवा असं वातावरण किती नि निसर्गासारखं झालेलं आहे. तरी त्या पाऊस येतोच अजून. बोला, लाईक करा सर्वांनी. चहा पाणी झाली का सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या तुम्ही कुठून लाईव्ह बघता, कमेंट करा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही कामं सांगा. बोला मित्रांनो, मित्रांनो लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललंय काय नाही बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला शेतकऱ्यासंगे दोन शब्द, गोड बोलत राहा. हे बघा पाणी दाखवतो तुम्हाला नदीला. आमची एक नदी आहे, मोठी नदी, मोठी गंगा आहे. तिचं तुम्हाला आम्ही पाणी दाखवतो. सर्वांनी लाईक करा, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. पाऊस पडला का तुमच्या तिकडे सांगा आम्हाला. बोला मित्रांनो. हे बघा पाणीच पाणी आहे मित्रांनो इकडे, इकडे पीक पाणी इथे. बोला बोला. हे बघा पाणी मित्रांनो, कसं कसं पाणी आहे.